काम बंद आंदोलन केलं होतं आणि त्या काम बंद आंदोलनामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई आल्या होत्या. त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं आणि आयुक्त साहेबाला आदेश दिले होते की यांचे दिवाळीच्या पूर्वी दोन पगार ओढी उचलून द्या आणि ज्या इंजिनियर लोकांच्या पदोन्नत्या चुकीने केल्या ते रद्द करा. पण आतापर्यंत आयुक्तांनी काय केलं नाही. उद्या पहिला पा- पा- पाणी आहे दिवाळीचं, आमच्या घरी खायला नाही, आमचे कर्मचारी उपाशी आहे. त्यामुळे आम्ही आज त्या कर- आयुक्त साहेबाचा निषेध करतो आणि उद्यापासून आम्ही पा- सगळं महापालिका काम बंद आंदोलन करणार आहे. आम्ही आम्हाला तीन महिन्यापासून पगार नाही, फक्त आश्वासन देऊ लागले ते आयुक्त, हो करतो करतो, पण काहीच करना. आता आमची सहनशीलता संपली आणि आज आम्हाला खायला आमच्या घरी काय नाही, पण प्रशासनानं आज फराळ ठेवता, तुपाचा आयुक्त खायला तुपायचं आणि आम्ही कर्मचारी उपाशी. अशा कर्मचाऱ्याचा करा, अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? पगार आमच्या हक्काचा, चुकीचे पदोन्नती रद्द.